अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्कीच चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. लवकरच स्वामी महाराजांची पुण्यतिथी जवळ येत आहे आणि स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह लवकरच सुरुवात होत आहे. पण खरं सांगू, गुरुचरित्र पारायणाची आवड आणि उत्साह खूप तळमळीने होतोय. पण काही महिलांना, बऱ्याच जणांना कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ना आपल्याला स्वामींचं म्हणजे गुरुचरित्र पारायणाला बसताच येणार नाहीये. भलेही आपण म्हणजे आपल्या मागच्या जबाबदारी आहे, लहान बाळ आहे, घरातले करून नाही देते, मासिक धर्म येतो, सुतक आहे, विटाळ आहे, कसलाही धर्म किंवा काहीही असेल तरीही आपल्यासाठी सात दिवसांची अतिशय महत्त्वाची सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता सात दिवसांची सेवा बघा, आपण म्हणतो ना की आपण स्वामी सेवेत आला ना तो कधीच वाया जात नाही. जो स्वामी सेवेत आला त्याचे पहिले दिवस आणि नंतरचे दिवस त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. म्हणजे लक्षात ठेवा, आपण सात दिवसात आपल्याला अशी सेवा करायची आहे, महाराज आपल्या सदोदित पाठीशी राहणार आहे आणि सेवा केलेली कधीच वाया जात नाही. ताई असेल, दादा असेल, मला फक्त एकच सांगायचं आहे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असा, कामाच्या व्यापात असा किंवा कुठल्या जबाबदारी असतील, घरातली सेवा करून येते, ती मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, कशाचंही बंधन नाही, अशा आपल्याला सात दिवसात एक अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. बघा ना, काही महिलांना खूप इच्छा असते, ताई आम्हाला ना पारायणाला बसायचंय पण बसता येत नाहीये, गावाला जायचं आहे, मध्येच काहीतरी अडथळे येत आहे, लहान बाळ आहे, टिफिन करावा लागतो, काही ना काही प्रत्येकामागे जबाबदारी असतात, त्यांचा खूप उत्साह असतो, खूप तळमळ असते, पण करता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचंय, महाराजांचा पुण्यतिथीचा सप्ताह हा वीस तारखेपासून वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत असणार आहे. कारण सव्वीस तारखेला महाराजांची पुण्यतिथी, महाराजांनी मानव देहरूपा आपण हा देह त्याग केलेला आहे, पण महाराज कधीही कुठे स्वामी महाराज गेलेले नाहीयेत. लक्षात ठेवा, आजही ते भक्तांच्या हाकेला धावून येतात, भक्तांच्या सोबत उभे राहतात. तुम्ही जेवढा आकंठतेने तळमळीने हाक मारताना महाराज तुमच्या सोबत उभे राहतात. कधीच काळजी करू नका, तुम्ही किती संकटात आहात. एकदा फक्त लोकांना सांगण्यापेक्षा महाराजांना सांगून बघा, लोकांपुढे रडण्यापेक्षा त्यांच्या पुढे रडून बघा, किती फरक होतो आयुष्यात. अहो खरंच महाराज आहेत, त्याच्यामुळे सांगते, आपल्याला कसलाही सेवा करण्याचं बंधन नाही. काही तुम्ही कुठेही कोणत्याही परिस्थितीत असेल, महाराजांचा सगळ्यात महत्त्वाचा आवडताचा गोष्ट म्हणजे सेवा, म्हणजे आवडती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ, अखंड श्री स्वामी समर्थ जपचा. आता तुम्हाला अखंड जप करता येत नाहीये, तुम्ही काम करता आहात, तुम्ही कधीही कुठल्याही वेळेत तुम्ही झोपताना उठताना कुठल्या कशाचंही बंधन नाही. अक्षरशः तुम्ही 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 दुःखात आहात, तुमच्या मनात खूप विचार चालू आहेत, सगळे विचार बाजूला ठेवा. अहो तो विचार सारणारा आहे ना, मग कशाला आपण चिंता करायची, कशाला आपण हे करायचं की आप कसं होईल काय होईल, खरं आपण जर चिंता करीत बसलो ना मग त्यांनी काय करायचं आहे. आपण तर सेवा करूया ना, कारण की फक्त श्री स्वामी समर्थ म्हणूया. फक्त श्री स्वामी समर्थ म्हटल्याने काय होतंय, फक्त श्री स्वामी समर्थ म्हटल्याने आयुष्याचा उद्धार होतो, माणूस जन्म मरणाच्या पलीकडेही जातो. म्हणून सांगते की आपण श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. जय जय स्वा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपण हे सुद्धा म्हणू शकतात, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे सुद्धा म्हणू शकतात. तुम्हाला जेव्हा जेव्हा वाटेल का असं वाटतंय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामजप करू शकतात. मुलांसोबत बसून नामजप करू शकतात. जेव्हा जेव्हा वाटेल ना महाराजांची खूप आठवण येते, मानस पूजा आहे ती ऐकू शकतात. चिंतेने ग्रस्त आहात, मनातून फक्त पाच मिनिटं द्या, काय व्यथा असेल तुम्ही सांगा आणि फक्त पाच मिनिटे नामस्मरण करा. आयुष्याचा सगळा भार उचलणारे आपले महाराज आहेत. आपण निमित्त मात्र आहोत. किती जरी जग मोठं असलं पण त्या जगाचा ब्रह्मांड नायक ते स्वतः आहेत. म्हणून सांगते फक्त आणि फक्त काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. ज्यांना दत्त सेवा करायची इच्छा असते त्यांनी फक्त दत्त म्हणा, दत्त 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 दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्याचबरोबर दुसरं आपलं आपण म्हणतो ना दत्त दत्त आणि स्वामी महाराज एकच आहेत, पण प्रत्येकाचा भाव हा वेगळा असतो. स्वामी महाराज खूप काही देतात तो, स्वामी महाराजांनी खूप काही दिलं आहे, म्हणून आपल्याला श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. तुम्ही महाराजांपुढे बसा, तुम्हाला सुद्धा काही विटळ आहे, मासिक धर्म आहे, तुम्हाला सेवा करता येणार नाही, पारायण करता येणार नाही, तुम्ही फक्त आणि फक्त आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामजप करत राहा. आता सध्या ना गुरुचरित्र पारायण सुरू आहे. बऱ्याच महिला ना गुरुचरित्र पारायणाला बसल्या पण बसतील पण आणि बसणार पण असतील, वाचून पण होईल. आता हा व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत येऊपर्यंत, काही महिलांपर्यंत येऊपर्यंत पारायणाला सुरुवात झालेली असेल अर्थातच. पण मला एकच सांगायचं आहे, अहो खरंच खूप भाग्यवान आहात तो. आपल्याकडून जेव्हा स्वामी सेवा घडते ना तेव्हा समजून जा आपल्यावर स्वामींची खूप कृपा आहे. अगदी आपल्याकडून फक्त एक नाव येतं बघा, श्री स्वामी समर्थ. बरेच जण ताईत ना कमेंट कमेंट करतात श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट करतात ना. अहो तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त होईल ना तेवढं करायचं आहे. ते पण खूप भाग्य आहेत. महाराज कुणाचंच एक नाव जरी जपलं ना त्याचं कधीच उप म्हणजे ऋण ठेवीत नाही. महाराजांचे आपल्यावर असंख्य ऋण असतात. आपण नेहमी म्हणतो ना की भांडे घासताना, कपडे धुताना, काहीही काम करताना, अगदी दादा ताई सगळ्यांनी लहानांपासून मोठ्यांनी, अगदी मी तर म्हणेल एक पाच मिनिटाची वेळ आहे ना, फक्त एक माळ जपा, एक माळ घरात सर्वांनी मिळून संध्याकाळी किंवा सकाळी. आता संध्याकाळच्या वेळेस का म्हणते की सगळेजण निवांत असतील, सकाळी जर वेळ असेल तर सगळ्यांनी एकत्र बसून माळ जपा, फक्त एक माळ जपा.
किती किती छान आणि उत्साहाचं वातावरण असतं. बघा, केंद्रामध्ये गुरुगृही आपण केलेली सेवा ही अनंत पटीने फळ देत असते आणि गुरूंच्या समोर केलेली सेवा खूप पटीने फळ देत असते. आणि तुम्ही बघा ना, आपण घरी एक पारायण करतो, एकदा सेवा करतो, पण जेव्हा आपण गुरुगृही ना असंख्य संख्येने ना श्री स्वामी समर्थ नामजप एकच माळ घेतो हा, पण ते किती असतात, पाचशे असतात, हजार असतात, पारायणाला बसणारे पण असतात, सेवा करणारे पण भरपूर असतात. त्या असंख्य पटीने आपल्या हजार पाचशेच्या तुलनेमध्ये आपले पारायण होत असतं. घरी आपल्याकडून पाचशे पारायण घरी करायचे असले ना तर संपूर्ण आयुष्य संपलं तरी आपलं एवढं होणार नाही पारायण. एक पारायण करायचं असेल ना प्रत्येकजण घाबरतं, पण खरं सांगू महाराजांना आपल्या सेवेचं कधीच हे करीत नाही. महाराज सगळं देत असतात, तो आपल्याला मागायची गरज पडत नाही. महाराजांचा वरद असतो असतो. माझ्या अनुभवानुसार एकच गोष्ट सांगते तुम्हाला, फक्त सेवा करीत राहा, फक्त सेवा करा, जेवढं होईल तेवढं नामजप करा. तुमच्या आजूबाजूला जे दुःखित आहेत, त्रासलेले आहेत, पीडित आहेत, प्लीज त्यांना सांगा, ओरली तरी सांगा, व्हिडिओ तरी शेअर करा. हे बघा, स्वामी महाराजांची सेवा आणि महाराज आपल्या पाठीशी असले ना अख्ख्या जगाची भीती नाही आहे. काय म्हणतो ना आपण, किती मोठं जरी वादळ आलं ना, दुःख कायम नसतात, कायम असतात ते स्वामी. लक्षात ठेवा, दुःख कायम नसतं पण कायम असतात ते आपले स्वामी महाराज, फक्त महाराज. आपले आई वडील गुरु सर्वस्व असतात ते फक्त स्वामी महाराज. म्हणून जेवढं होईल तेवढं आपल्याला ना स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, स्वामी सेवा करायची, स्वामी सेवा घडवायची. आयुष्यात कोणतीच गोष्ट आपण मागतो ना त्यावेळेस महाराज खूप परीक्षा बघतात, पण जेव्हा काहीच मागत नाही ना आणि सेवा चालूच असते ना, महाराज जे संकट आहे ना आपल्याला जवळसुद्धा येऊ देते नाही, त्याची सावलीसुद्धा आपल्यावर पडू देते नाही. महाराज आपल्याला त्यातनं एवढं अलगद फुलासारखं आपल्याला बाहेर काढतात, जशी आई लेकराला काढते तसं. म्हणून सांगते, जेवढं होईल तेवढं महाराजांची सेवा करा. जेवढी जास्त झाली ना तरी चालेल, पण मी एकच सांगते, मोजून मापून करू नका. महाराजांची सेवा ही सेवा असते आणि जेवढं मा महाराज देतात ना तेवढं नाही देते. मग तुम्ही मागताल एवढं एवढं महाराज वंजोळ भरून खाली पडतं तरी पण प्लॅनिंग वेगळा असतो. मी माझ्यावरून सांगते, महाराजांनी बघा मला काय बिझनेसमध्ये म्हणजे गुंतवलंय, म्हणजे एक सांगते, महाराजांचं नियोजनाचं आपण सांगू शकत नाही. ताई असेल दादांनो, आपण जे ठरवतो ना त्यापेक्षा महाराज दुसरंच काही देतात, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच देतात. फक्त महाराजांना एक सांगा हा, महाराज तुम्ही सोबत राहा आणि सेवा करून घ्या आणि तुमचं नाम माझ्या मुखात राहू द्या, बास, दुसरं काहीच नको. तर आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.